त्यांची ती पोचपावती येणं महत्त्वाचं असते आणि खरंच पहिल्या एपिसोडला फार चांगला प्रतिसाद म्हणजे अपेक्षेपेक्षा जास्त मिळाला आहे.
हे सगळं करत असताना मी ऐकले पुंदी गावामध्ये तुमचं शूटिंग होतं. जेव्हापासून बंदी उठवलेली आहे तेव्हापासून या गोष्टीला मोठं रूप आलेलं आहे, स्वरूप आलेलं आहे. आणि त्यामधूनच आकस असेल, रायव्हलरी असेल, ईर्ष्या असेल, यामधून बरेच क्राईम घडतात.
त्यात जाणं, मग पुन्हा व्यसनाधीनता असेल, गुन्हेगारी असेल, पण ह्या सगळ्या गोष्टी कुठेतरी त्यांना स्वतःच्या आयुष्याशी ते खेळ करतायत हेही दाखवण्याचा आपला त्यातनं उद्देश होता. त्यामुळे मग
तुम्ही आता कास्टिंग काउच तेन बघताय, इंडस्ट्रीत फार मोठे विषय सुरू आहेत.
हां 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 त्याचा नाद असणारी माणसं तुम्ही या वेबसिरीजमध्ये काही प्रमाणात दाखवलेली आहेत किंवा त्यांची इन्व्हॉल्वमेंट या वेबसिरीजमध्ये आहे.
आपण म्हणतो की अरे प्रेम असते बरं का, ते आपण बैलगाडी पडलेली व्हिडिओ बघतोय किंवा काहीतरी बैल हाक मारली की येतोय, पण त्याच्यापेक्षाही जास्त पलीकडचं प्रेम असते ते आम्हाला शूटिंग करताना कळलं.
हां, स्टारकास्ट आहे तो सगळ्या नाटकामध्ये काम करतो.
म्हणजे ज्यावेळेस अभिनय असेल किंवा काय असेल तिथं तुम्हाला डेव्हलप करण्याचं, कुठेतरी विकसित करण्याचं काम नाटक करतंय आणि त्यामुळं नाटकाचा नक्कीच झालाय. कारण एक सभाधीटपणा यायला सुद्धा तुम्हाला नाटक फार मदत करते, कारण कॅमेरासमोर रिटेक घेऊ शकतो म्हणतात, पण
त्याला सांगितलं ना असा असा सीन आहे, त्यानं तो आतल्या आत त्याचं तेच चाललेलं, हा झालं ओके मी घुसलो, तात्या तर तात्या, म्हातार तर म्हातार.
म्हणजे ते गुलदस्त्यात ठेवून <laughs> मला वाटतंय म्हणजे या गोष्टीमध्ये देखील ट्विस्ट असणार आहे.
अर्धा
मग त्या प्रेमाबद्दल असेल, ती शेवटची बैलगाडी शर्यत. हां, आणखी एक प्रश्न विचारायचा राहिला, ती शर्यत तुम्ही दाखवली नाही याच्यामध्ये,
हां हो,
हो हो,
त्या शर्यतीचा सेट उभा केला होता का डायरेक्ट शर्यतच होती ती?
आम्ही असं सांगितलं की आमच्या चुका सांगा, तर तुम्ही चुका नाही सांगत, तुम्ही आमचं पाक म्हणजे काय ठेवलंच नाही. तुम्ही सांगा की 100% तुमचं.
नमस्कार, मी Sagar Chavan आणि तुमचं स्वागत करतोय Sadetod न्यूजमध्ये. आज आपल्यासोबत GMDK प्रोडक्शनची टीम आहे. अर्थात यांनी bailgada sharyat या विषयावरती sharyat ही web series सुरू केलेली आहे. त्याचा पहिला एपिसोड बुधवारी मला वाटतंय लॉन्च झालेला आहे आणि 10,000 प्लस त्याला व्ह्यूज गेलेले आहेत. तर कसं वाटतं देवांतक, पहिल्याच वेब सिरीजमध्ये पहिल्याच एपिसोडला 10,000 प्लस व्ह्यूज गेलेले आहेत?
छान वाटतंय कधी पण. काय होतंय, कुठलाही प्रोजेक्ट ज्यावेळेस आपण घेऊन येतोय समोर त्यावेळेस म्हणजे एक तर आपल्याला काहीतरी करायचं हे कलाकार म्हणून एक उत्सुकता असतेच, पण त्याचबरोबर काय आहे, शेवटी त्याचा कौल राहतो तो प्रेक्षकांवरच राहतो की बाबा त्यांनी ठरवायचं असते की काय आहे, आपण जितक्या पोटतिडकीन दिले तर त्यांची ती पोचपावती येणं महत्त्वाचं असते. आणि खरंच पहिल्या एपिसोडला फार चांगला प्रतिसाद म्हणजे अपेक्षेपेक्षा जास्त मिळाला आहे, कारण गावाकडच्या पब्लिकला आवडेल असा विषय होता, पण तरी बऱ्याच गोष्टी होत राहतात, काही नाही, पण फार चांगला प्रतिसाद मिळाला आहे, आनंद होतोय.
बरोबर. या web series चा दिग्दर्शक अर्थात गोमटेश, ह्या सगळ्यांना जुळवून आणलंस तू आणि एक सुंदर अशी अप्रतिम कलाकृती साकार केलीस. हे सगळं करत असताना काय काय तुला अडचणी आल्या?
कसा आहे, एक 10-15 मिनिटाचा एपिसोड असू देल किंवा कुठलीही कलाकृती बघताना आयला फार भारी केले बरं का, किंवा असं असतं काय काय जण म्हणतात की हे काहीतरी केलंय, हे काय कोण पण करते, पण ते 10-15 मिनिटाच्या पाठीमागं जी मेहनत असते ती फार मोठी असते आणि ती करताना बऱ्याच अडचणी असतात ज्या ऑन कॅमेरा आम्ही कधीच सांगू शकत नाही.
बरोबर.
पण मला एक एवढंच सांगायला आवडेल की संघर्ष असतोय, कष्ट केल्याशिवाय फळ मिळत नाही. ते करत राहणाराच टिकतोय, करत राहणारा, कारण जो करत नाही तो टिकत नाही. सगळ्यांना जुळवून आणलं आणि चांगली कलाकृती झाली. आणि तुम्ही म्हणाला की दिग्दर्शक, दिग्दर्शक नाव द्यायचं आहे म्हणून दिलंय, खरं तरी सगळ्यांच्या आमच्या टीमच्या सगळ्यांच्या कल्पनेतून तयार झालेली कलाकृती आहे.
वा, म्हणजे टीम वर्कमध्ये तू काम केलेस आणि सगळ्यांच्या कॉन्ट्रीब्युशनमध्ये हे सगळं साकार झालेलं आहे.
हां, बरोबर बरोबर बरोबर.
हे सगळं करत असताना मी ऐकले पुंदी गावामध्ये तुमचं शूटिंग होतं आणि त्या गावामध्ये सेट उभा केला होता तुम्ही आणि अख्खं गाव त्या ठिकाणी गोळा केलं होतं.
होय, हां हां,
मग धनगरी ढोल असेल, त्या प्रकारचे कार्यक्रम असतील, हे सगळं केलं होतं.
बरोबर बरोबर.
कसं त्यावेळेला सगळं एवढं सगळं मॅनेज कसं केलं?
मॅनेज म्हणजे सगळ्यात मोठा प्रोजेक्ट आमचा हे पहिल्यांदाच आहे आणि एवढं मोठं शूट आम्ही त्या दिवशी पहिल्यांदाच लावलेलं. आमची सगळी मित्र जवळ आम्ही एक 20-20भर पोरं त्या दिवशी त्या ठिकाणी सगळी उपस्थित होतो. सगळ्यांना सांगितलेलं की मोठं शूट आहे या, मोठं शूट आहे, हे शूट आहे या. आणि गावचा खरं तर आम्हाला अभिमान वाटतो त्या गावातल्या लोकांचा, खरंच भारी लोक आहेत ती, सहकार्य केलं. आम्ही म्हटलं काका बसा, बसणार, काका मान हलवा, मान हलवणार, सांगल तसं केलेलं आहे. कोणाच्याही घरात कसंही कधीही कुठल्याही वेळी आम्ही शूटिंग करत होतो आणि ते आम्हाला कधी थांबवत नव्हते किंवा अडवत नव्हते, त्यांना उलट चांगलं वाटत होतं. आणि ते शूटिंग झालं, चांगलं छान झालं. अडचणी आल्या त्यावेळी आम्हीच सेट उभा केला, आम्हीच मंडप मारला, सोडला पण आम्हीच, शूट पण आम्हीच केले, ऍक्टिंग पण आम्हीच केली. त्यामुळं ऑल इन वन <laughs> त्या दिवशी ही गोष्ट घडली आमच्याकडनं.
घडलेले.
हो, आमचा माणूस एक नाही अजून शरद इथं, त्यानं पण त्या दिवशी पूर्ण वेळ काम केलेलं, चांगलं काम केलं.
हां हां हां. ओके.
पुढचा प्रश्न मला सूरजला विचारायचा आहे. खरं तर बिहाइंड the camera काम करतो आणि एडिटिंगची जबाबदारी आहे. कॅमेरा हँडलिंग हे स्किल आहे आणि ते तुम्ही वेबसिरीजमध्ये बघू शकता, एकदम सुंदर पद्धतीने हँडल केलेलं आहे. पण एडिटिंगचं कसं आहे, म्हणजे ज्या एडिटिंगमध्ये बसल्यानंतर जे फ्रस्ट्रेशन येते ते कोणावर काढतोस तू?
नाही, असं कुणावर निघत नाही, ते स्वतःवरच निघतं, असं बाकीच्या कुणावर निघत नाही. होतं कधी 2 दिवसाचा एडिट असतो, 2 दिवसात संपवायचं असतं, पण ते कधी होत नाही. कधी कधी ते 2 दिवसाचं 3 दिवसावर जातं, 4 दिवसावर जातं, पण होतं कंप्लीट.
लांबून जातं. Very good. तर देवांतक मला पुढचा प्रश्न विचारायचा आहे. आजकाल तू बघतोस म्हणजे बैलगाडा शर्यतीमध्ये क्राईम रेट वाढलेला आहे आणि पूर्वी असं नसायचं.
नाही, बरोबर
आत्ता जेव्हापासून बंदी उठवलेली आहे तेव्हापासून या गोष्टीला मोठं रूप आलेलं आहे, स्वरूप आलेलं आहे.
बरोबर
आणि त्यामधूनच आकस असेल, रायव्हलरी असेल, ईर्ष्या असेल, यामधून बरेच क्राईम घडतात. नुकत्याच झालेल्या निंबाळकरांच्या हत्या याची किनार देखील त्याला आहे.
बरोबर.
मग ह्या सगळ्या गोष्टी या वेबसिरीजमध्ये घेण्याचा तुम्ही प्रयत्न केला आहे किंवा त्या संदर्भात काही सीन्स तुम्ही ॲड केलेत का?
हो, नाही अर्थात, कारण काय आहे, <clears throat> आपण मुळात हा विषय घेण्याचं कारण पण एक महत्त्वाचं ते होतं की आपल्याला मनोरंजनातनं प्रबोधन पण करायचं आहे. आणि त्याचमुळं कसं आहे की आपण बघायला गेलो, तुम्ही जसं म्हटलं आता की पहिले ज्या बैलगाडी शर्यती व्हायच्या ना आताच्या शर्यती ह्यांच्यामध्ये बराचसा फरक आपल्याला बघायला मिळतो. म्हणजे आजकाल चुरस जी असायची, स्पर्धा जी असायची निखळ, ते आता कुठंतरी वैर वैमनस्य यात गेल्या आणि गुन्हेगारी ह्यात जास्त होताना दिसायला लागल्या आपल्याला, आणि ते कुठंतरी चुकीचं आहे. म्हणजे यात आता तरुण वर्ग पण बराचसा त्यात गेलाय, पण कुठंतरी आपलं कुटुंब, उदरनिर्वाह या सगळ्या गोष्टी बाजूला टाकून त्यात जाणं, मग पुन्हा व्यसनाधीनता असेल, गुन्हेगारी असेल, पण ह्या सगळ्या गोष्टी कुठंतरी त्यांना स्वतःच्या आयुष्याशी ते खेळ करतायत हेही दाखवण्याचा आपला त्यातनं उद्देश होता. त्यामुळे मग त्यात कशी गुन्हेगारी निर्माण होत्या किंवा कसं हे त्या तरुणांना फटका बसू शकतो सर्वांगीण दृष्टिकोनातनं, हे दाखवण्यासाठी पण आपण काही सीनात दाखवतोय, जे पुढे नक्कीच बघायला मिळतील तुम्हाला यात.
म्हणजे खेळाकडे फोकस करावं, खेळ म्हणून बघावं त्याच्याकडे,
म्हणजे
हां, अर्थात.
ईर्ष्या आणि आकस म्हणून न बघता.
बरोबर, खेळ म्हणून जे वर्चस्वाद आला नाही पाहिजे या गोष्टीत.
बरोबर
नाद आहे तर त्या नादाला एक चांगला खेळ म्हणून बघितलं पाहिजे, ना की ईर्ष्यातनं मग ते पूर्व वैमनस्य निर्माण होऊ शकतं, त्यामुळे ते.
बरोबर. हां बरोबर, वैमनस्य निर्माण होते. हे सगळं घडवून आणताना तुम्हाला सगळ्यात मोठी ऊर्जा कोणती होती? हे सगळं तुम्ही उभा केलं, सगळं web series तयार केली, पहिल्यापासून तुम्हाला शॉर्ट फिल्मचा अनुभव आहे, पण एकदम मोठं पाऊल टाकताय आणि त्यामध्ये कुठली तरी ऊर्जा पाठीमागं पाहिजे, तर ती ऊर्जा काय?
काय आहे आमचं हे फिल्मचं क्षेत्रच असं आहे ज्याला सगळी नावं ठेवतात, आणि हे करत असताना एक ऊर्जा अशी पाठीमाग होती की करायचं आपल्याला. आणि जे लोक निगेटिव्ह बोलतात ना, ते निगेटिव्ह लोक बोलणाऱ्यांचं रूपांतर पॉझिटिव्ह बोलण्यामध्ये करायचं आपल्याला, हा एक उद्देश होता. आणि तो आम्ही कुठेतरी आत्ता पूर्ण करताना मला असं वाटतं की आम्ही करायला लागलो. आणि लोकांची जे आमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन होता तो बदलण्याचा आम्ही प्रयत्न करायला लागलो. तीच ऊर्जा होती की लोक ज्या दृष्टीनं बघतात आणि लोकांचं पण सोडा, आम्ही कधी विचार करतच नाही, पण एक काहीतरी करायचं आहे. म्हणजे आपल्याला आपण शिकलोय त्यातनं, की आम्ही शिकत शिकत करायला लागलोय. किंवा तुम्ही आता कास्टिंग काउच तेन बघताय, मोठे इंडस्ट्रीत फार मोठे विषय सुरू आहेत, त्यांच्याकडे न जाता आमचं आम्ही स्वतःचं प्रोडक्शन करायचं किंवा स्वतःची कलाकृती तयार करायचं असं आम्ही ठरवलेलं.
हां हां हां
तीच ऊर्जा होती आमच्या पाठीमागे.
Very good. म्हणजे तुम्हाला ती ऊर्जा तुमच्या मैत्रीतून, तुमच्या संघटनातून, टीममधून आली.
हो हो, मैत्री, तो मुद्दा सांगत राहिला. ती ऊर्जा, ऊर्जा म्हणता येणार नाही, त्यांच्याकडनं ऊर्जा नाही मिळाली, पण त्यांचा जो सपोर्ट होता ना, मित्र, म्हणजे आयुष्यात मित्र असेल तर मग अरे काय पण करू शकताय, काय पण, पण ते साथ पाहिजेच, खंबीर साथ पाहिजे, आणि ती होती.
सगळंच होऊ शकतंय. बरं बरं, Very good. तुला आणखी एक प्रश्न विचारायचा आहे. आपण तुम्ही मला समजलं की बैलगाडी शर्यतीमध्ये ॲक्च्युअल काम करणारे, म्हणजे त्याचा नाद असणारी माणसं तुम्ही या वेबसिरीजमध्ये काही प्रमाणात दाखवलेली आहेत किंवा त्यांची इन्व्हॉल्वमेंट या वेबसिरीजमध्ये आहे. त्यांची तुमच्याकडे बघून काय रिॲक्शन होती ही web series शूट करताना, हा विषय घेताना ते तुम्हाला कशा पद्धतीनं रिॲक्ट करत होते? बघून काय रिॲक्शन होती ही web series शूट करताना, हा विषय घेताना ते तुम्हाला कशा पद्धतीनं रिॲक्ट करत होते?
नाही, चांगलं होतं रिॲक्शन. कारण काय मुळात आपण गावाकडे शूट करत होतो आणि जो विषय घेतलेला बऱ्याचशा आपल्या भागातल्या लोकांच्या रोजच्या जीवनातला विषय की sharyat.
बरोबर.
अर्थात ज्या दृष्टिकोनानं आपण त्याकडे बघतोय की त्याचं पूर्वीचं स्वरूप, आत्ताचं स्वरूप किंवा त्याचे होणारे दुष्परिणाम हे न बघता ते फक्त sharyat बघत होते. त्यामुळे त्यांच्यासाठी एक ती छान गोष्ट होती की अरे आम्ही जे करतो ते दाखवतात. त्यामुळं भरपूर सहकार्य त्यांनी केलं त्या लोकांनी आणि त्यांना कुठेतरी अभिमान होता की आपल्या आसपासची पोरं हे करतात. म्हणजे इवन बाहेरगावच्या मित्रांचे सुद्धा फोन यायचे की अरे आपली पण बैल आहेत, मग घेऊया शूट वगैरे असं
की आपण जेवढं या क्षेत्राकडे बघतोय का नाही, त्यापेक्षा कितीतर पटीनं जास्त प्रेम त्या बैलगाडी मालकांचं त्या बैलावर असते, हे आम्हाला शूटिंग करताना कळलं.
हां
कारण आम्ही तिथे गेल्यानंतर अरे त्यांचं प्रेम, आपण म्हणतो की अरे प्रेम असते बरं का, ते आपण बैलगाडी पडलेली व्हिडिओ बघतोय किंवा काहीतरी बैल हाका मारली की येतोय, पण त्याच्यापेक्षाही जास्त पलीकडचं प्रेम असते ते आम्हाला शूटिंग करताना कळलं.
हां,
बरेच अनुभव आले आम्हाला असे.
भारी भारी. म्हणजे तुम्ही जे जुळवलंय त्यातून तुम्हाला अनुभव देखील मोठ्या प्रमाणात आला आणि ह्या लोकांच्या बरोबर जाण्याचा, त्यांच्या जे त्यांची लाईफ आहे, बैलगाडी sharyat काय आहे नक्की हे सगळं पाहण्याचा तुम्हाला अनुभव घेण्याचा त्या ठिकाणी योग आला.
बरोबर बरोबर बरोबर. योग आला.
तुम्ही सगळे नाटकात काम करता मला वाटतं, सगळ्याच तुमचा जो हे आहे स्टारकास्ट आहे तो सगळ्या नाटकामध्ये काम करतो.
बरोबर.
त्या नाटकाच्या अनुभवाचा या ठिकाणी काय फायदा झाला का?
झालं. अर्थात हां, नाटक म्हणजे नाटक तुम्हाला वळण लावतं, शिस्त लावतं नाटक.
झाला.
अर्थात माध्यमं वेगळे वेगळे आहेत दोन्ही पण, पण तरी पण तुम्ही म्हणजे ज्यावेळेस अभिनय असेल किंवा काय असेल तिथं तुम्हाला डेव्हलप करण्याचं, कुठेतरी विकसित करण्याचं काम नाटक करतंय आणि त्यामुळं नाटकाचा नक्कीच झालाय. कारण एक सभाधीटपणा यायला सुद्धा तुम्हाला नाटक फार मदत करते, कारण कॅमेरासमोर रिटेक घेऊ शकतो म्हणतात, पण तरी सुद्धा तिथं करतानाची तिथली जी सिच्युएशन असते ती वेगळी असते. असा विषय. 100 माणसं समोर असल्यावर सुद्धा माणूस तेवढाच चाच पडतो, कॅमेरा असल्यावर पण चाच पडतो. पण आपण एक कुठंतरी अभिनेता म्हणून किंवा काही काम करताना किती स्टेबल राहिलं पाहिजे हे कुठेतरी नाटकानं आतापर्यंत शिकवलं होतं आणि त्याचा खरंच चांगला उपयोग झाला इथं.
म्हणजे अभिनेता, थिएटरमधला अभिनेता आणि कॅमेरासमोरचा अभिनेता यांच्यात फरक आहे. थिएटरमधल्या अभिनेत्याला जास्त सांगावं लागत नाही, पण कॅमेरासमोरच्या ॲक्टरला बऱ्याच गोष्टी समजून सांगाव्या लागतात किंवा पात्रात कसं घुसायचं हे सांगायला लागते. थिएटर आर्टिस्टला सांगायलाच लागत नाही. त्याला सांगितलं ना असा असा सीन आहे, त्यानं तो आतल्या आत त्याचं तेच चाललेलं, हां झालं ओके मी घुसलो, तात्या तर तात्या, म्हातार तर म्हातार, असं ते घडतंय आपोआप, त्याला हे नाही काय विशेष.
या web series मध्ये अर्थात बैलगाडी शर्यतीचा विषय आहे, त्यामध्ये एक लव्ह स्टोरी दाखवली गेलेली आहे.
बरोबर बरोबर बरोबर
मुळात लव्ह स्टोरी असल्याशिवाय पिक्चर गाजत नाही असं म्हटलं जातं.
बरोबर बरोबर.
या लव्ह स्टोरीमध्ये नेमकं काय होतंय,
लव्ह स्टोरीमध्ये आता कसं आहे,
म्हणजे सक्सेस होतंय का मध्येच कुठंतरी,
नाही प्रेम सगळ्यांच्या आयुष्यात असतं, सगळ्यांना हवं असतं. म्हणजे ते एक भावनाच तशी आहे की कुठल्याही माणसाला प्रेमाची अपेक्षा असते समोरच्याकडनं. तसंच न संपणारं प्रेम आपण या सिरीजमध्ये दाखवलेलं आहे. पण नेहमीसारखंच सगळ्यांच्या आयुष्यात जसं <laughs> प्रेमाची दशा होती, ते फुलतं का कोमेजून जातं, ते आपण या सिरीजमध्ये पुढे पुढे बघूयाच.
म्हणजे ते गुलदस्त्यात ठेवून <laughs> मला वाटतंय म्हणजे या गोष्टीमध्ये देखील ट्विस्ट असणार आहे.
अर्थात.
त्या प्रेमाबद्दल असेल, ती शेवटची बैलगाडी sharyat.
बरोबर.
हा, आणखी एक प्रश्न विचारायचा राहिला, ती sharyat तुम्ही दाखवली नाही याच्यामध्ये,
हा. हो.
हो हो.
त्या शर्यतीचा सेट उभा केला होता का डायरेक्ट शर्यतच होती ती?
त्यात सेट उभा केला म्हणजे डायरेक्ट आम्ही शर्यतीत जाऊन शूट नाही केलेलं, आम्ही sharyat घडवून आणली.
बर,
आम्ही गावातल्या सगळ्या जे बैलगाडी प्रेमी होते, ज्यांची ज्यांची बैलं चांगली पळणारे, त्यांना सांगितलं की अशा अशा दिवशी आपण एक sharyat ठेवलेली आहे, जिथं शूट पण होणार आहे आणि sharyat पण होणार आहे.
घडवून आणली तिथं.
तर त्यांना आम्ही काही रक्कम म्हणजे असं बक्षीस ठेवून असं आम्ही ती एक sharyat अरेंज केलेली आणि शूट केलेलं.
बर
पण बघा तुम्ही शूट कसं झालंय, म्हणजे दिसताना लोक मापं काढतात.
बर,
तुम्हाला सांगू का सगळं, सहज एखादा एपिसोड बघतोय आणि म्हणतोय की हे जरा असं पाहिजे होतं रे, नाही नाही हे जरा तुम्ही असं करा.
हां.
बरेच जण म्हणजे आम्ही असं सांगितलं की आमच्या चुका सांगा, तर तुम्ही चुका नाही सांगत, तुम्ही आमचं पाक म्हणजे काय ठेवलंच नाही. म्हणजे सांगा की 100% तुमचं सांगणं कर्तव्य आहे. तुम्ही जरा असं ॲड करताय काय, नाही तुम्ही ते करायला पाहिजे होतं, किंवा एपिसोड बघून झाल्यावर म्हणतात हे जरा असं केलं असतं तर जरा वर गेलं असतं.
हां,
पण खरं ॲक्च्युली कसं असतं ते करताना आम्ही 3-4 वेळा विचार केलेला असतो, तरीसुद्धा काही गोष्टी राहतात, कारण आम्ही काय भगवान नाही किंवा आम्ही काय.
नाही नाही नाही, मुळात गोमटेश मी एक सांगतो, एका म्हणजे तास 2 तास 3 तासाच्या web series मध्ये एवढा सगळा विषय बसवणं शक्य नाही आणि प्रत्येक वेळी तेच आठवणं देखील शक्य नाही.
नाहीच की, शक्य नाही. आणि
तुम्ही मूवीमध्ये देखील बघितलं असेल की एखाद्या वेळेस पाठीमागचं एखादा माणूस उलटा झालेला असते किंवा त्या गळ्यात चेनच नसते, या घड्याळच नसतं, ह्या गोष्टी घडत असतात.
बरोबर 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 दुर्लक्ष करतोय, पण विषय काय
त्यामुळे दुर्लक्ष करा. तुमचे प्रयत्न प्रयत्न प्रांजळ असतील तर 100% तुम्हाला यश मिळणार आहे.
नाही 100% त्या लोकांना मी फक्त एवढं सांगायचं आहे मला की दादांनो लय कष्ट केलेलं असते आम्ही, फक्त एक दोन शब्दात आमचा अपमान करू नका, कष्ट असते त्या पाठीमागे.
<laughs> नाही, खरं आहे, खरं आहे.
आणि हो, शर्यतचं अल्बम सॉन्ग सुद्धा येणार आहे.
कष्टाला तुमच्या. हां, Very good. म्हणजे सॉन्ग लॉन्च होते.
हो हो हो,
हा.
तू म्हणलेस, तू म्हणलेस,
सांग सांग,
नाही नाही, मी नाही म्हणले, देवा म्हणलाय.
देवा म्हणलंय. हो,
देवाच्या आवाजात त्या सॉंगवर आम्ही 5 महिने काम करत होतो, काय करत होतो आम्हालाच कळत नाही.
हां.
<laughs> पण सुंदर झालंय बघा तुम्ही, सुंदर झालंय.
<laughs> सुंदर झालंय. Very good.
हो
म्हणजे तुम्ही लिहिलंय, तुम्हीच गायलंय, तुम्हीच म्युझिक डिरेक्टेड.
हो.
नाही, म्युझिक आपला <clears throat> आपल्याच मेंबर एक ग्रुपमधला आहे यश म्हणून करतोय, गिटारिस्ट आहे चांगला फार आणि म्युझिक करतोय तो, त्यानं म्युझिक केलंय सगळं सिरीजचं, तर त्याचंच
यश.
ते कुठल्या एपिसोडमध्ये असेल
म्युझिक.
6वा एपिसोड.
का ते टॉप सिक्रेट आहे? <laughs>
नाही नाही, सहाव्यामध्ये ते येत आहेच, पण त्याच्या आधी आपण ते
शर्यत 6वा एपिसोड
लॉन्च करू शकतो.
सेपरेटली लॉन्च पण करतो.
हां, व्हेरी गुड.
सेपरेट लॉन्च सुद्धा होईल.
हां, सेपरेट लॉन्च करावं.
आणि गाणं लिहिलं 1:30 वाजता आणि रेकॉर्ड केलं 3 वाजता.
हां, वा, एका दिवसात
म्हणजे 1:30 ते 3 वाजेपर्यंत 1.5 तासात गाणं लिहून झालं.
एक
त्याची चाल पण त्यावेळेलाच सगळं.
<laughs>
चाल पण आणि ते गाणं 10 वेळा रेकॉर्ड केले आम्ही, 11 वेळी चांगलं वाटलं आम्हाला.
हां. <laughs> लिहिणं फास्ट झालं तर
म्हणजे
<laughs>
रेकॉर्डला
रेकॉर्डिंगला थोडं
वेळ लागला नाही.
टाइम गेला.
एफर्ट्स खूप घेतलेले आहेत तुम्ही, तुमच्या बोलण्यावरून दिसते आणि तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून वाटते की त्या 10,000मध्ये किती तुमचा आनंद मावला असेल.
<laughs> लय आनंद झालाय. मी तर सुरजान मला फोन केला, अरे 10,000 व्ह्यूज गेले, देवाच्या घरी होतो मी, मी एवढा हस, देवाला माहिती आहे मी लय खुश होतो, कारण मला वाटलेलं की 3-4 हजार व्ह्यूज जातील, पण एवढं चांगलं काम केलं आता वाटते 10,000 म्हणजे आम्हाला लय आहे त्याच्या आईला.
हां हां हां, भरपूर. नाही नाही, ती मी स्वतः ती पहिली जो एपिसोड आहे तो पहिला मी स्वतः पाहिलेला आहे.
<laughs>
फ्लो एकदम सुंदर केलेला आहे, कॅमेरा डायरेक्शन मस्त आहे, वेब सिरीजचं डायरेक्शन मस्त आहे, अभिनय तर उत्तमच आहे, म्हणजे बोलायलाच नको.
हा.
म्हणजे जनरली वेब सिरीजमध्ये अभिनयाची खूप कमी असते आणि त्यामध्ये तुम्ही त्या अभिनयामध्ये जान घालून एकदम चांगल्या पद्धतीने वटवलं, म्हणजे सगळ्यांनीच वटवलं आहे, असं नाही की बाबा एकट्याने वटवलं किंवा दुसऱ्याने वटवलं, सगळ्यांनीच तुम्ही केलेलं आहे.
बरोबर बरोबर.
या सगळ्या प्रयत्नांचं फळ तुम्हाला चांगल्या पद्धतीने मिळेल. मुलाखतीच्या शेवटला येताना तुझ्यापासून सुरुवात करतो. रिअल लाईफमध्ये शर्यत म्हणजे काय?
रिअल लाईफमध्ये शर्यत, तोच माझा डायलॉग की शर्यत म्हणजे आपण हरलो तरी आणि जिंकलो तरी न संपणारा प्रवास म्हणजे शर्यत.
Very good.
हे शर्यत चालूच असते.
चालूच असते आयुष्यभर, शर्यतीमध्येच काढायचं.
बरोबर बरोबर.
तुझ्या मते?
शर्यत ही आयुष्याची, ती बैलाच्या पण आयुष्याची असू शकते, माणसाच्या पण आयुष्याची असू शकते.
हां,
कोणाचं?
म्हणजे रिअल लाईफमध्ये सुद्धा शर्यतच करायची आपल्याला. देवा, तुझ्या शब्दात काय सांगू शकशील?
मला वाटतंय माणूस जिवंत आहे हे स्वतःला त्याला सांगण्याचं त्याचं साधन एक शर्यत आहे असं म्हणायला हरकत नाही. कारण त्याचं एक आयुष्य त्याचं शर्यत असते जी स्वतःशी असते. समाजासोबत दुसऱ्यांसोबत करण्यात ठीक आहे ते असेल आता आलेलं, पण आपण जिवंत आहे हे आपल्याला माहीत असण्यासाठी ते एक आपलं हे की आपण स्वतःला सांगत राहिलं पाहिजे की येस, माझी शर्यत माझ्यासोबत आहे. आणि मला वाटतं तेच आपलं साध्य असावं, तेच उद्दिष्ट असावं, तीच शर्यत आहे माझ्यासाठी.
वा, मस्त.
छान.
तुमच्या सगळ्या क्रूला आमच्या सडेतोड न्यूजकडून शुभेच्छा आहेत. नक्कीच 10,000चे 1 लाख होतील व्ह्यूज आणि 1 लाखाचे 1 मिलियन होतील.
बरोबर.
मित्रांनो, sharyat web series लॉन्च झालेली आहे. बुधवारी त्याचा पहिला एपिसोड आला, आता शुक्रवारी दुसरा एपिसोड होते.
शुक्रवारी. बरोबर.
प्रेक्षकांसाठी तुम्ही काय आव्हान करू शकता का, करू इच्छिता?
प्रेक्षकांसाठी आव्हान एवढंच आहे की बघा, पूर्ण भाग बघा, कारण एखादी गोष्ट आपण पूर्ण बघितल्याशिवाय आपल्याला कळत नसते. 2 मिनिटं बघून तुम्ही रिव्ह्यू देऊ नका, पूर्ण वेळ बघा आणि खरा अभिप्राय कळवा. चुकलं असलं तर चुकीचं आहे म्हणून सांगा, बरोबर असलं काय चांगलं आवडलं असलं तर आवडले म्हणून सांगा, पण बघा.
बघा, राईट,
<laughs> एवढंच मी सांगू शकते की बघा. देवा.
हा, आणि आपल्या सिरीजचा एपिसोड प्रत्येक शुक्रवारी येईल,
हा बरोबर, शुक्रवारी. आणि आम्ही कळवूच तिचे म्हणजे काय बदल झाला तर.
कळू.
गुड. तर मुलाखतीचा शेवट होतोय. खरं तर तुमच्याशी गप्पा मारताना खूप आनंद होत होता. लवकर वेळेअभावी लवकर संपवतोय. ऑफ the camera आपण आणखी चर्चा करणारच आहेत.
अर्थात.
तुर्तास तुम्ही सगळे आला त्याबद्दल धन्यवाद.
तुम्ही आमची मुलाखत घेतली त्याबद्दल धन्यवाद.
मित्रांनो,
<laughs>
मुळात ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे आपण न्यूजच्या बरोबर अशा कलागुणांना देखील वाव देण्याचा प्रयत्न करतोय की ज्या आपल्या मातीमध्ये घडतायत आणि ज्या आपल्या मातीतून उठून भविष्यामध्ये एक मोठं स्वरूप घेतील. या पद्धतीचं व्यक्तिमत्व या तासगावमध्ये घडावं अशी आमची इच्छा आहे आणि त्यानुसारच आपण हे सगळं करतोय. यांच्या शर्यतीमध्ये तुम्हाला रायव्हलरी पाहायला मिळेल, त्यामध्ये असलेली गुन्हेगारी पाहायला मिळेल, बैलावरचं प्रेम पाहायला मिळेल, मुलामुलींचं प्रेम पाहायला मिळेल. त्यानंतर या शर्यतीमध्ये आपल्या जीवनाची जशी शर्यत असते तशी बैलगाड्याची शर्यत, त्या शर्यतीबरोबरच या भऱ्या आणि त्याच्या मित्रांची जी शर्यत आहे, संघर्ष आहे, ते बैल आणण्यासाठी असू दे किंवा त्या बैल पळवण्यासाठी असू दे, तो संघर्ष यामध्ये दाखवला जाणार आहे. web series उत्तम झालेली आहे, तुम्ही देखील पाहावी. अजूनही तुम्ही सडेतोड न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका, अभिप्राय द्यायला विसरू नका. आणि GMDKची GMDK प्रोडक्शनची web series sharyat अर्थात पाहायला विसरू नका आणि GMDK देखील GMDKला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका.
सबस्क्राईब करायला विसरू नका.
धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you.